आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे जिल्हा परिषद निवडणूक आरक्षण सोडत जाहीर. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज धुळे जिल्हा परिषद निवडणूक विभागांची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिक, मागासवर्ग तसेच सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित विभागांची घोषणा करण्यात आली आहे. अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता विखरण, थाळनेर व मेथी हे विभाग राखीव ठरविण्यात आले असून यापैकी विखरण व मेथी हे महिला प्रवर्गाकरिता राखीव करण्यात आले आहेत. अनुसूचित जमाती प्रवर्गात एकूण अठरा विभागांचा समावेश असून त्यात कोडीद, उमरदा, तऱ्हाडी, जैताणे, बोडकीखडी, चौपाळे, मांजरी, सुकापूर, सामोडे, शेलबारी, देऊर बुद्रुक, बोरविहीर, वाघाडी, धमाणे, रोहिणी, दहिवेल, दहिवद आणि भांडणे हे विभाग आहेत. यापैकी चौपाळे, सामोडे, जैताणे आणि सुकापूर हे महिला प्रवर्गाकरिता राखीव करण्यात आले आहेत. नागरिक मागासवर्ग प्रवर्गाकरिता पंधरा विभाग निश्चित झाले असून त्यात हेंद्रुण, दुसाणे, शिरूड, वर्शी, बोरकुंड, कुसुंबा, सोनगीर, चिमठाणे, शिंगावे, बेटावद, मालपूर, विरदेल, लामकाणे, खलाणे आणि नेर या विभागांचा समावेश आहे. यापैकी हेंद्रुण, दुसाणे व शिरूड हे महिला प्रवर्गाकरिता राखीव ठरले आहेत. तर सर्वसाधारण प्रवर्गातील आरक्षणात मुकटी, वणावल, बळसाणे, निजामपूर, कापडणे, फागणे, म्हसदी, दातर्ती, नगाव, निमडाळे, विखरण बुद्रुक, आर्वी, भाटपुरा, नरडाणा आणि कासारे हे विभाग समाविष्ट आहेत. यापैकी निमडाळे, विखरण बुद्रुक, आर्वी, भाटपुरा, नरडाणा व कासारे हे सर्वसाधारण महिला प्रवर्गाकरिता राखीव ठरले आहेत. या सोडतीनंतर जिल्ह्यातील राजकीय वातावरणाला चांगलाच वेग आला असून सर्वच पक्षांनी आपल्या उमेदवारांच्या जाहीरनाम्यासाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. धुळे पंचायत समितीच्या तीस गणासाठी आरक्षण सोडत जाहीर. ओबीसींना आठ, ओपनला तेरा तर सात गण एस टीसाठी राखीव. धुळे पंचायत समितीच्या तीस गणांसाठी आज आरक्षण सोडत काढण्यात आली असून यातील पंधरा गण हे महिलांसाठी राखीव असून त्यातही ओबीसी, ओपन आणि एस सी एस टी आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. धुळे पंचायत समितीचे गण यांचे आरक्षण सोडत आज काढण्यात आली. कोणता गण कोणत्या प्रवर्गासाठी राखीव होतो याकडे सत्ताधारी आणि विरोधकांचे लक्ष लागले असून अनेक विद्यमान पंचायत समिती सदस्यांचेही यासाठी लक्ष लागले होते. आज आरक्षण सोडतील सर्वपक्षीय इच्छुकांसह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज आरक्षण सोडतीत सर्व पक्षीय इच्छुकांसह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. या आरक्षण सोडतीत धुळे पंचायत समितीच्या तीस गणांचे आरक्षण निश्चित झाले. यात नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी नेर, मोहाडी प्र डा बोरविहीर महिला, बोरीस महिला, निमडाळे नगाव महिला, सर्वसाधारण ओपन विंचूर बोरकुंड शिरूड महिला, शिरधाणे मोगण लामकाणे महिला, मेहरगाव महिला, कापडणे चिंचखेडे महिला, बिलाडी आर्वी महिला, निमगुळ सोनगीर महिला, अनुसूचित जाती एस सी प्रवर्ग फागणे आणि हेंद्रुण महिला, अनुसूचित जमाती एस टी प्रवर्ग कुसुंबा महिला, सडगाव महिला, न्याहळोद चौगाव महिला, नरव्हाळ महिला, देऊर बुद्रुक आणि आनंदखेडे यांचा समावेश आहे. पंचायत समितीच्या तीस जागांसाठी ओबीसींसाठी आठ जागा, ओपनसाठी तेरा, एस सी प्रवर्गासाठी दोन आणि आदिवासी एस टी प्रवर्गासाठी सात जागा आरक्षण निश्चित झाले आहेत. कुसुंबा, सडगाव, चौगाव या मोठ्या गावांच्या गणांचे एस टी राखीव होणे अनेकांना धक्का देणारे ठरले आहे. यामुळे आरक्षण सोडतीनंतर यावर मोठ्या प्रमाणावर प्रतिक्रिया देखील उमटू लागल्या आहेत. शिंदखेडा पंचायत समितीचे आरक्षण सोडत जाहीर. पंचायत समिती शिंदखेडा येथील निवडणुकांसाठीची आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली. एकूण वीस प्रभागांसाठी विविध प्रवर्गानुसार आरक्षण निश्चित झाले असून महिलांसाठी सर्वाधिक जागा राखीव ठेवल्या गेल्या आहेत. घोषणेनुसार दाऊळ, भांडणे, मालपूर हे प्रभाग अनुसूचित जमाती गटात तर विखरण, मेथी, शेवाळे हे अनुसूचित जाती गटात आले आहेत. यापैकी दाऊळ, मालपूर, विखरण, मेथी हे महिला प्रवर्गात गेले आहेत. नरडाणा, निमगुळ, खर्दे बुद्रुक, चिमठाणे, खलाणे हे प्रभाग न मा प्र अर्थातच नागरी मागास प्रवर्ग गटात आरक्षित झाले असून त्यापैकी बहुतेक प्रभाग महिला प्रवर्गात ठेवण्यात आले आहेत. तर धमाणे, विरदेल, पाटण, वर्षी, वारुड, बेटावद, होळ, प्र बे, हातनूर, वालखेडा हे सर्वसाधारण गटात राखीव झाले आहेत. यामध्ये काही ठिकाणी महिलांना आरक्षण मिळाले आहे. या आरक्षण सोडतीनंतर तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच रंगत आले असून इच्छुक उमेदवारांकडून पुढील रणनीती आखली जात आहे. धुळेकरांच्या पैशांवर अंधाराचा खेळ, तेरा कोटींचा एलईडी ठेका, तरीही शहर काळोखात. महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराचा पुन्हा पर्दाफाश. दिवाळीच्या प्रकाश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहर मात्र अंधारात बुडाले आहे. कारण धुळे महानगरपालिकेने तब्बल तेरा कोटी रुपयांचा एलईडी लाईट बदलण्याचा ठेका दिल्यानंतरही शहरातील प्रमुख रस्त्यांवर अंधाराचे साम्राज्य कायम आहे. शहरातील शिवतीर्थ ते जगनाडे महाराज स्मारक, jail road, station road, model रस्ता, जिल्हा परिषद ते प्रांत अधिकारी कार्यालय या प्रमुख मार्गांवर जवळपास दीडशेहून अधिक एलईडी दिवे बंद आहेत. काही दिव्यांचा प्रकाश फिकट पिवळसर असून कार्यरत दिव्यांचा प्रकाश देखील रस्त्यावर नीट पडत नाही. महानगरपालिकेने कोट्यावधी रुपयांचा ठेका दिला असला तरी ठेकेदाराने बंद पडलेले दिवे दुरुस्ती करण्याची तसदी घेतलेली नाही. परिणामी नवीन कॉलनी आणि वसाहतींमध्ये पूर्ण अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. या निष्क्रियतेविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाले असून तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन भ्रष्टाचाराचा निषेध नोंदविण्यात येणार आहे. महानगरपालिकेचा भ्रष्टाचार आता थांबलाच पाहिजे अशी तीव्र मागणी पक्षाने केली आहे.
बंद एलईडींची पाहणी करताना शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत ठाकूर, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, नितीन देशमुख, अजय चौधरी, अनिल शिरसाट, तेजस सपकाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जो सिव्हिल लाईनचा प्रमुख प्रशासकीय कार्यालय असणारा जो एरिया आहे तो देखील अशा प्रकारे अंधारामध्ये धुळे शहरामध्ये आहे. धुळे महानगरपालिकेने सहा वर्षापूर्वी कोट्यवधी रुपये देऊन त्या ठिकाणी एल ई डी लाईटचा ठेका दिला, पण त्या ठेकेदाराने पाच वर्ष त्या ठेकेदाराचा त्या ठिकाणी कालावधी असताना पाच वर्षामध्ये त्याने खराब झालेले ब झालेले एल ई डी बल्ब बदलून देणं गरजेचं असताना त्या ठेकेदाराने त्या ठिकाणी कुठलीही कार्यवाही केलेली नाही. तर या ठिकाणी महानगरपालिकेने वर्षानुवर्ष आपण बघू शकता की स्ट्रीट लाईट या ठिकाणी लावलेली नाही. थेट शेवटच्या टोकाला आपल्याला जे दिसतंय तो संतोषी माता चौकातला त्या ठिकाणी हायमास आहे. त्या हायमाचा उजेड या ठिकाणी आहे, पण संपूर्ण सिव्हिल हॉस्पिटलचा जो रस्ता आहे तो रस्ता पूर्णपणे अंधारामध्ये आहे. या रस्त्यावरती शिवतीर्थापासून तर जगनाडे महाराज स्मारकापर्यंत सर्वच्या सर्व लाईट या ठिकाणी बंद पडलेले आहेत आणि काही लाईट जे आहेत ते या ठिकाणी पिवळे झालेले आहेत, म्हणजे त्या लाईटांची कॅपॅसिटी जी आहे ती या ठिकाणी संपलेली आहे. धुळेकरांनो, आता आपण आहोत प्रांताधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय या रस्त्यावरती. या रस्त्यावरती देखील रात्रीच्या वेळेला अंधाराचं साम्राज्य या ठिकाणी असतं. धुळे शहरामध्ये गेल्या सहा वर्षापूर्वी कोट्यावधी रुपयांचा ठेका L E D L E D light बदलवण्याकरता देण्यात आलेला होता. त्या ठेक्यामध्ये परवाच्या दिवशी स्थायी समितीच्या सभेमध्ये आयुक्त मॅडम यांनी परत साडेतीन कोटीची वाढ त्या ठिकाणी केली. असं असताना धुळे शहरामध्ये वाढीव अकरा गावांचा समावेश केल्यानंतर एकूण सतरा हजार पाचशे पोलवरती हे एल ई डी बल्ब बसवले गेले जायला हवे होते, पण ते बसवले गेले नाहीत आणि आज त्याच्यापैकी निम्मे एल ई डी बल्ब या ठिकाणी बंद अवस्थेमध्ये आहेत. या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही उद्याच्या उद्या जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटणार आहोत आणि जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगणार आहोत की रात्री देखील सिव्हिल लाईन्स जे प्रमुख शासकीय कार्यालय आहेत त्यांचा देखील परिसर या ठिकाणी अंधारामध्ये राहतो. अत्यंत शर्मेची बाब ही धुळेकरांसाठी आहे आणि महानगरपालिका आयुक्त या धुळेकरांना किती लुटणार अजून हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे.
शिरपूर तालुक्यात पंचायत समिती निवडणूक दोन हजार पंचवीस आरक्षण जाहीर. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी शिरपूर तालुक्यातील पंचायत समिती गणनिहाय आरक्षणाची सोडत दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आली आहे. फत्तेपूर आणि पळासनर पंचायत समितीमध्ये अनुसूचित जमाती महिला आरक्षण लागू केले आहे. कोडीद, बोराडी, न्यू बोराडी, उमरदा, सांगवी, वाघाडी, वाडी बुद्रुक यांसारख्या पंचायत समितींना अनुसूचित जमाती आरक्षण मिळाले आहे. खंबाळे, आंबे, रोहिणी, दहिवद, हाडाखेड या पंचायत समितींना महिला अनुसूचित जमाती आरक्षण राखण्यात आले आहे. सर्वसाधारण महिला आरक्षण फत्तेपूर अर्थे खुर्द पंचायत समितीसाठी लागू आहे. इतर मागासवर्गीय महिला आरक्षण विखरण बुद्रुक, शिंगावे, करवंद, अहिल्यापूर, तऱ्हाडी, त त आणि जळोद पंचायत समितीसाठी जाहीर केले आहे. वणावल आणि जातोडा पंचायत समितींना सर्वसाधारण आरक्षण, हिसाळे पंचायत समितीस अनुसूचित जमाती आरक्षण तर होळ पंचायत समितीस सर्वसाधारण आरक्षण मिळाले आहे. भाटपुरा पंचायत समितीला इतर मागासवर्गीय आरक्षण दिले आहे. या आरक्षणामुळे तालुक्यातील पंचायत समित्यांमध्ये सामाजिक समावेश आणि प्रतिनिधित्व सुनिश्चित करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. राज्यस्तरीय बहुभाषिक कवी संमेलनात उत्साहाची लाट, कामगार महिलांना साड्या वाटप व ज्येष्ठांचा गौरव. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष व माथाडी कामगारांचे जनक कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय बहुभाषिक कवी संमेलन, कृतज्ञता पुरस्कार वितरण आणि कामगार महिलांना साडी वाटपाचा भव्य सोहळा मराठा सेवा संघाच्या कार्यालयात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार अनुप अग्रवाल यांचे पिताश्री ओम प्रकाश अग्रवाल यांच्या हस्ते झाले. दीप प्रज्वलन अतुलभाऊ सोनवणे यांनी केले. धुळे जिल्हा अध्यक्ष शिवसेना सौ शुभांगीताई पाटील, माजी महापौर प्रदीप करपे, मायाताई परदेशी, ॲडव्होकेट नितीन जगताप, अमर फरताडे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाध्यक्ष बापूसाहेब ताकटे यांनी केले होते. महिला आघाडी जिल्हाध्यक्षा उर्मिलाताई पाटील यांनी प्रास्ताविक केले, तर मधुकर आनंदा जाधव ज्येष्ठ माथाडी कामगारांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात शंभर कामगार महिलांना साड्या मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आल्यात. विक्रमसिंह काळे, रमेश मराठे, मीनाक्षीताई पाटील, साहेबराव पाटील, बाजीराव खैरनार, अमोल साळुंके, जयेश मगर, विलास मराठे, वैभव पाटील, प्रवीण जीवरक, मिलिंद पाटील, उमेश पवार, गणेश मराठे, सतीश गिरळकर, पवन शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन दत्तात्रय कल्याणकर यांनी केले, तर आभार धुळे महानगर प्रमुख कांतीलाल देवरे यांनी मानलेत. कवी संमेलनात विविध कवी कवयित्रींच्या सादरीकरणांनी वातावरण भारावले होते. धुळे शहरात विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे आणि या विकास पर्वाचा शुभारंभ झाला तो माजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते. आज फिरदोस नगर भागात पंचवीस लाखांच्या खर्चाने बांधलेल्या वॉल कंपाऊंडचे लोकार्पण करण्यात आले. या भिंतीमुळे केवळ एक जागा सुरक्षित झाली नाही, तर शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित वातावरणही निर्माण झाले आहे. माजी आमदार फारुख शाह यांनी आमदार असताना शहरातील विविध शाळा आणि ओपन स्पेससाठी कोट्यवधींचा निधी आणून त्या जागांना अतिक्रमणमुक्त आणि सुरक्षित केलं होतं. नॅशनल हायस्कूल, हज जैन सायरा हायस्कूल, अलेरा हायस्कूल अशा अनेक शैक्षणिक संस्थांना त्यांनी संरक्षण भिंत उभी करून दिली आहे. आज जरी ते पदावर नसले तरी त्यांच्या काळातील विकास कामं पूर्णत्वास जात असून नागरिक त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेत आहेत. कार्यक्रमात नगरसेवक, स्थानिक नागरिक आणि शाळांचे प्राचार्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य अफ्फान सर यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितलं की फारुख शाह यांनी आमच्या शाळांसाठी केवळ निधीच उपलब्ध करून दिला नाही, तर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची भक्कम भिंत उभी केली आहे. धुळेकरांच्या मनात आज पुन्हा एकदा हेच ठसले की विकास बोलून नाही तर तो कामातून दिसत असतो.
शाळेच्या प्रांगणाच्या कुंपण भिंतीचा कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी ह्या शाळेतील जे आमचे मुख्य अध्यापक तसेच जे आमचे सहकारी इलियास सर, हाजी अफान साहेब आणि ह्या प्रभागाचे नगरसेवक मुख्तार बिल्डर तसेच डॉक्टर सरफराज अन्सारी, जावेद बिल्डर आणि अनेक जणांनी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्या निमित्ताने मी ह्या कामा ह्या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत सत्तावीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते.
धुळे विभाग नियंत्रक कार्यालयाबाहेर एसटी कर्मचाऱ्यांची निदर्शने, मान्य केलेल्या मागण्यांची अंमलबजावणी करण्याची मागणी. मुंबईतील आझाद मैदानावर महाराष्ट्र संयुक्त कृती समितीच्या वतीने सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाचे पडसाद आज धुळ्यातही उमटलेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी धुळे शहरातील विभाग नियंत्रक कार्यालयाबाहेर महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी आणि एसटी कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध आंदोलन केले. शासनाने यापूर्वी मान्य केलेल्या आर्थिक मागण्यांची तातडीने अंमलबजावणी करावी अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. वेतनवाढ आणि महागाई भत्त्याची थकबाकी, घरभाडे भत्त्यातील फरकाची रक्कम, राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे पंचावन्न टक्के महागाई भत्ता, पंधरा हजार रुपये दिवाळी भेट आणि साडेबारा हजार रुपये सण अग्रिम यांसारख्या प्रमुख मागण्या आंदोलकांनी पुन्हा एकदा शासनासमोर मांडल्या आहेत. या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज महाराष्ट्र संयुक्त कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली होती. धरणे आंदोलन आमचं आझाद मैदानावर सुरू झालेलं आहे. त्याला पाठिंबा म्हणून आज आम्ही इथे निषेध आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये शासनाने जे काही मान्य केलेलं आहे त्याच मागण्या आम्ही मागितलेल्या आहेत. सगळ्या आपण जर मीडियावर सगळं पाहिलं तर सगळी महामंडळे सगळ्यांकडनं दिवाळीचा बोनस म्हणा, पगारवाढ म्हणा, सगळं देण्याचं चालू आहे. मात्र एस टी कर्मचाऱ्यांना शासनाने जे जाहीर केलेलं आहे ते आजपर्यंत दिलेलं नाही आणि त्या मागणीसाठी आम्ही आज धरणे आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. या आंदोलनाची जर शासनाने दखल घेतली नाही तर हे आंदोलन हळूहळू डेपो डेपो, विभाग विभाग आणि पूर्ण महाराष्ट्रभर तीव्रतेने होईल, याची शासनाने प्रशासनाने दखल घ्यावी आणि.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.